मराठी अस्मिता जागवताना मराठीसाठी आम्ही आहोत हे असं असताना मराठी माणूस मात्र मुंबईच्या हद्दपार होतोय.
आणि या देशाचे पंतप्रधानांपासून या राज्याच्या मुख्यमंत्र्यांपर्यंत आणि मंगलप्रभात लोढा यांच्यासहित जे सर्व मंत्री आहेत हे याला जबाबदार आहेत.
आकडेवारीच्या बाबतीत मी असं सांगेन की जवळजवळ प्रत्येक प्रभागातली एक एक शाळा अशा पद्धतीने जाते. म्हणजे काही काही तर ज्या गायब होत आहेत त्या म्हणजे त्या आत्ता तुम्हाला नकाशावरती दिसतात आणि उद्या त्या नकाशावरतीच नाही आहेत शाळा.
आणि आकडेवारी अशी सांगते, गेल्या 2 वर्षामध्ये 28 शाळा महापालिकेनं अशा पद्धतीने बंद केल्या.
परंतु आता महानगरपालिकेने जो घोळ घातलेला आहे ना, तो अति भयानक आहे. म्हणजे महानगरपालिकेच्या स्वतःच्या शाळा ज्या आहेत त्याच मोडीत काढायच्या, तोडून टाकायच्या आणि त्या ठिकाणी टॉवर बांधायचे.
आणि आम्हाला हे स्पष्ट दिसतं की जमीन माफिया, स्थानिक प्रशासन, राजकीय वर्ग आणि नवभांडवलदार यांचं सिंडिकेट काम करतं.
संयुक्त महाराष्ट्रासाठी ज्या हुतात्म्यांनी बलिदान दिलं त्या 107 हुतात्म्यांचं हे स्मारक आहे मुंबईतलं. कदाचित ते बलिदान देताना त्यांना कल्पना नसेल की काही वर्षानंतर पुन्हा याच ठिकाणी मराठी शाळा वाचवण्यासाठी सुद्धा लोक येतील आणि अशा पद्धतीचं आंदोलन मराठी माणसावर करण्याची वेळ येईल. पण ते आंदोलन आज या ठिकाणी होत आहे. मुंबई महानगरपालिकेची आणि राज्यातल्या 29 महानगरपालिकांची निवडणूक जाहीर झालेली आहे. निवडणुकीमध्ये हा मुद्दा तुम्हाला किती महत्त्वाचा वाटणार आहे माहिती नाही आहे, पण मराठी शाळांची मुंबईतली अवस्था जी आहे ती फार गंभीर होत चाललेली आहे. इतिहास जर बघितला तर मुंबईतनं अनेक गोष्टी गायब होत गेलेल्या आहेत आणि प्रत्येक वेळी मराठी माणूस हे सगळं बघत राहिलेला आहे. गिरण्या बंद पडल्या, शेकडो मराठी माणसं आणि कामगार विस्थापित झाले, मुंबईतून बाहेर फेकले गेले आणि आता शाळांच्या बाबतीत पण पुन्हा तीच परिस्थिती ओढवते आहे का, हा प्रश्न आहे. आज या ठिकाणी जेव्हा हे आंदोलन होतं आहे तेव्हा हा प्रश्न केवळ महानगरपालिकांच्या शाळांचा नाही आहे, येणाऱ्या पिढ्यांचा पण आहे, मराठी भाषेचा आहे आणि म्हणून या सगळ्याबद्दल आपण बोलणार आहोत.
ताई, प्रणाली राऊत आत्ता माझ्यासोबत आहेत, ज्यांनी माहीमच्या आणि इतर शाळांच्या बद्दलचं आंदोलन उभं केलं आणि तिथून हा सगळा प्रश्न जो आहे तो उभा राहिला. का नेमकं हे होतंय आणि याच्यामध्ये एक पॅटर्न दिसतंय का? म्हणजे आपलं जे आंदोलन आहे ठरवून बंद पाडल्या जाणाऱ्या मराठी शाळा, तर याच्यातला जो ठरवून हा शब्द आहे पहिला, त्याच्या पाठीमागं काय कारस्थान दिसतंय?
बघा, संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या काळात मराठी माणूस या मुंबईमध्ये जवळजवळ 73% होता. आज रिपोर्ट त्यांचा म्हटलं जातोय की फक्त हा 23% आला. मराठी अस्मिता जागवताना मराठीसाठी आम्ही आहोत हे असं असताना मराठी माणूस मात्र मुंबईच्या हद्दपार होतोय. गिरण्या सगळ्या ज्या मुंबई कामगारांवरती चालल्या मराठी माणसांच्या, या गिरण्या देशोधडीला लावल्या गेल्या, त्यांच्या जागा मालकांच्या हातात गेल्या. कोणी तर अग्रलेखाचे बादशाह सुद्धा झाले, पण मराठी माणूस मात्र देशोधडीला लागला. त्यांची कुटुंबाची जी वाताहत झाली ती आज तागायत भरून काढता येणार नाही अशा स्थितीमध्ये गेले. मात्र आता गिरण्या संपल्यावरती मराठी माणसांच्या जागा कुठल्या आहेत तर मराठी शाळा दिसत आहेत. आणि मराठी शाळा ज्या आहेत त्याच्यावरती इंग्रजीचं प्रस्थ एवढं माजवलं गेलं आहे की इंग्रजीशिवाय आता पर्यायच नाही. आणि हे जनसामान्यांच्या अगदी घरकामगार करणाऱ्यांपर्यंत पोहोचवलं गेलं आहे. त्यामुळे काय होतं, उठसूट जो आहे तो जेव्हा आपल्या मुलाच्या करिअरसाठी त्याला नोकरी मिळेल या आशेने इंग्रजी माध्यमामध्ये घातलं जातं आहे. खरं तर लोकांना समजायला पाहिजे, सारा समाजच जर इंग्रजी माध्यमांमध्ये गेला तर नोकऱ्या उपलब्ध आहेत का, हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. बेरोजगारीचे प्रश्न तर आहेतच, पण आता मग मराठी शाळांबद्दल बोलणारं कोण आहे तरी कोण? मग अशा वेळेला मराठी माणसांच्या ज्या मुलं जी या शाळांमध्ये जात आहेत त्या शाळा उद्ध्वस्त करणं, तिथे मी म्हणेन की ही शाळा उद्ध्वस्त करणं नाही, संपूर्ण मराठी समाजाला उद्ध्वस्तकरण करणं आहे, हा हेतू आहे. आणि पुन्हा धनदांडग्यांच्या हातामध्ये हे मस्त म्हणजे मोक्याच्या ठिकाणचे भूखंड आहेत ते त्यांच्या घशात घालणं हे उद्दिष्ट दिसतंय. आम्ही चंद्रशेखर प्रभू जेव्हा आले होते म्हाडाचे अध्यक्ष, त्यांनाही म्हटलं, ते म्हणाले की C1 कॅटेगरीमध्ये सर्टिफिकेट देणं हे तर एका हातचा मळ आहे. एखादा अधिकारी 3 वेळा C1मध्ये देतो आणि तोच अधिकारी C1मधून काढून घेतो. या C1ला काही एक अर्थ नाही कुठल्याही प्रवर्गामध्ये मोडण्याला. आणि अशा पद्धतीच्या ह्या मराठी शाळा, मी म्हणेन की मी जिथे हे आंदोलन जिथून सुरू झालं, माहीम मोरी रोड शाळा आणि कापड बाजारची शाळा, या शाळांमध्ये फक्त हे 300 मीटरचं अंतर आहे. 300 मीटरच्या अंतरामध्ये 3 शाळा, एक शाळा 4 वर्षापूर्वी पाडून ठेवली, दुसरी शाळा आता मोरी रोडची न्यू माहीम शाळा पाडण्याचा घाट घातला जातोय, आणि तिसरी शाळा जो भूखंड होता महापालिकेचा संपूर्ण 2 एकरचा भूखंड सारा लाटला. आणि आमच्या आंदोलनाचा आरडाओरडा सुरू झाल्यावर त्या कापड बाजारातल्या 2 टॉवरमधल्या एका छोट्या छोट्या 11 म्हणजे कोंबड्यांची खुराडीसुद्धा मोठी आता आकारली जातात, त्यापेक्षा भयानक स्थितीमध्ये त्या मुलांना कोंबले आहे.
ही दयनीय आणि ही मराठी माणसांची शोकांतिका आहे, याबद्दल आवाज उठवणं गरजेचं होतं. त्यानिमित्ताने आज आपण इथे आलो आहोत.
सर, किती गंभीर समस्या तुम्हाला वाटते? तुम्ही पुण्यावरून इथे आलेला आहात या आंदोलनाला पाठिंबा दर्शवण्यासाठी.
मी <clears throat> पुण्यावरनं आलो आहे, म्हणजे मी महाराष्ट्रामधनं आलेलो आहे.
बरोबर, खरंय.
म्हणजे सांगायचा मुद्दा असा की प्रश्न फक्त मुंबईचा नाही आहे, तर पुणं ही ज्या अर्थाने पाहिलं तर शिक्षणाची राजधानी महाराष्ट्राची असं ज्याला म्हणलं जातं, तिथे सुद्धा हा प्रश्न आहे. आणि हा प्रश्न अख्ख्या मुंबई ही लिटमस टेस्ट आहे.
बर.
मुंबईमध्ये ज्या पद्धतीनं शाळांचे भूखंड इथले लोढा मंगल जे महाराष्ट्रामध्ये काहीतरी अणु नाव आहे त्यांचं, त्यांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामध्ये या बिल्डर्स लॉबीच्या घशामध्ये या सगळ्या शाळांच्या जमिनी, मग त्या जिल्हा परिषद असतील, महानगरपालिका असेल किंवा अगदी खाजगी संस्थांच्या सुद्धा शाळा असतील, अनुदानित शाळा असतील, असा हा सगळा डाव आहे याच्यामध्ये. आणि या सगळ्याचे महाराष्ट्रावरती काय वाईट परिणाम होतील, मराठी शाळांवरती काय वाईट, मराठी भाषेवरती काय होतील ते तर होतीलच, परंतु शिक्षणाचं बाजारीकरण हा त्याचा मुख्य उद्देश आहे. कारण या शाळा एकतर खाजगी विना अनुदानित आणि नफ्यासाठी चालणाऱ्या सम्राटांच्या हातात द्यायच्या, इंग्रजी माध्यमाच्या करायच्या, मग त्या त्यांच्या शाळा हातात द्यायच्या, शिक्षणाचं बाजारीकरण करायचं, खाजगीकरण करायचं आणि एका बाजूने सगळ्या बिल्डर्सच्या घशामध्ये या जमिनी घालायच्या, असा एक अत्यंत व्यापक अशा कारस्थानाचा भाग आहे. आणि या देशाचे पंतप्रधानांपासून या राज्याच्या मुख्यमंत्र्यांपर्यंत आणि मंगलप्रभात लोढा यांच्यासहित जे सर्व मंत्री आहेत हे याला जबाबदार आहेत, हे या कारस्थानाचे भाग आहेत, हे सांगण्यासाठी मी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने इथं आलेलो आहे.
मराठी शाळांच्या सदिच्छा दूत आणि अभिनेत्री चिन्मयी सुमित सुद्धा आत्ता माझ्यासोबत आहेत. वारंवार मराठीच्या प्रश्नावरती तुम्ही ज्या ठिकाणी आंदोलन असेल त्या ठिकाणी उपस्थित असता. आत्ता मराठी शाळांचा हा जो प्रश्न आहे तो किती गंभीर आहे आणि याच्यात ठरवून बंद पाडलेल्या असं तुम्ही एक शीर्षक दिलंय, तर या पहिल्या शब्दामध्ये ठरवून याच्यामध्ये काही कारस्थान आहे असं वाटतं तुम्हाला?
निश्चितच आहे, कारण कसं होतंय की जी आता माहीमची जी शाळा आहे ती मी अत्यंत जवळून बघितलेली आहे, कारण आविष्कार नावाची जी आमची संस्था आहे ती चळवळच त्या शाळेतून चालत होती. त्याच्यामुळे आमची कचेरी, आमचं कार्यालय तिथे होतं आणि सर्व काही आमच्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत त्या तिथूनच चालत होत्या. त्याच्यामुळे जरा जुनाट दिसत आहेत इमारती इतपतच ते वाटत होतं, पण अचानकच असं कळलं की ही शाळा आता पुनर्बांधणीसाठी जाणार आहे. ह्याच्याबद्दल सुद्धा एक रिपोर्ट येतो ज्याच्यामध्ये प्रवर्ग आहेत दोन, C1 आणि C2 असे प्रवर्ग आहेत. C2 म्हणजे कमी धोकादायक, जिची डागडुजी करून इमारत वापरता येऊ शकेल असा तो प्रवर्ग आहे.
परत ती वापरता येऊ शकेल.
आणि C1 म्हणजे मात्र अत्यंत धोकादायक आहे की इथे काही कुणाला जीवितहानी होऊ शकते इतकी ती धोकादायक आहे. त्याच्यामुळे तिचं लगेचच पुनर्बांधणीकरण व्हायला पाहिजे, ती लगेचच रिकामी करायला पाहिजे. जर अशी परिस्थिती होती तर त्याच्यानंतर 3 महिने मुलं शिकत का राहिली शाळेमध्ये?
बरोबर, धोकादायक होती.
हा, इतकी धोकादायक जर होती तर. आणि त्याच्यानंतर जेव्हा परीक्षा होऊन ती मुलं घरी जात होती तेव्हा त्यांना हे माहितीच नव्हतं की पुढच्या वर्षी आपण या शाळेत परत येणार नाही आहोत. पालकांना अजिबात विश्वासात घेतलेलं नाही, ऑडिट रिपोर्ट्स कुठेही खुले केलेले नाहीत की असं असं झालेलं आहे हे असायला पाहिजे ना, तुमच्या साईटवरती हे कळायला पाहिजे. तशा पद्धतीने केलं नाही तर मला असं वाटतं की जिथे धनदांडग्यांची मुलं शिकत असतात तिकडे छोटीशी जरी गोष्ट बदलायची असेल तर तुम्ही त्या पालकांना विश्वासात घेता, कारण त्यांच्या आवाजाला किंमत आहे.
बरोबर.
पण हे निम्न आर्थिक स्तरातली मुलं जिथे शिकता आहेत तर तिथे तुम्हाला त्याची किंमतच नाही आहे.
पण प्रमाण किती आहे, म्हणजे किती मुंबईमध्ये आता शाळा बंद पाडल्या जात आहेत, आकडेवारी काय, किती भीषण आहे?
आकडेवारीच्या बाबतीत मी असं सांगेन की जवळजवळ प्रत्येक प्रभागातली एक एक शाळा अशा पद्धतीने जाते. म्हणजे काही काही तर ज्या गायब होत आहेत त्या म्हणजे त्या आत्ता तुम्हाला नकाशावरती दिसतात आणि उद्या त्या नकाशावरतीच नाही आहेत शाळा. की तो जो राखीव भूखंड आहे तो तिथे तुम्हाला दिसतच नाही की तो शाळेसाठी राखीव आहे. आणि शाळेच्या जागी शाळाच बांधली गेली पाहिजे हे सुद्धा पाळलं जात नाही आहे.
बरोबर. मराठी अभ्यास केंद्राचे आनंद भंडारे आता माझ्यासोबत आहेत, ज्यांनी या सगळ्या संदर्भात एक फाईल तयार केलेली आहे एकत्रितपणे.
हो हो हो.
किती गंभीर आहे हा प्रश्न आणि तुमच्या फाईलमधून जे निष्कर्ष, जे निरीक्षण समोर आलेले आहेत ती नेमकी काय आहेत?
एकूण 10 प्रकरणं आता आमच्या निष्कर्षास आलेली आहेत, ज्या मुंबईमधली कुलाब्यापासून मानखुर्द, गोवंडी, चेंबूर, मालाड, अगदी शिवडी, कुर्ला, टागोरनगर, विक्रोळी अशा असंख्य ठिकाणची प्रकरणं ही आहेत.
मुंबईमध्ये सगळ्या भागातली आहेत.
अजूनही कित्येक प्रकरणं लोक आमच्यापर्यंत घेऊन येत आहेत. कालही आम्हाला एक फाईल अशी आलेली आहे, जवळपास 10-15 प्रकरणं त्याच्यात आजही आहेत. म्हणजे एकूण 20-25 तर शाळांची प्रकरणं आत्ताच आमच्याकडे आहेत. आणि आकडेवारी अशी सांगते, गेल्या 2 वर्षामध्ये 28 शाळा महापालिकेनं अशा पद्धतीने बंद केल्या.
28 2 वर्षात.
28 शाळा 2 वर्षात, त्यातल्या 17 शाळा फक्त मराठी माध्यमाच्या आहेत. म्हणजे 5 शाळा उर्दू माध्यमाच्या आहेत, 6 शाळा हिंदी माध्यमाच्या आहेत, पण 17 शाळा म्हणजे 28 पैकी 17 म्हणजे निम्म्यापेक्षाही जास्त शाळा ह्या बंद होत आहेत आणि त्या ठरवून बंद केल्या जात आहेत. कधी C1 कॅटेगरीचा अहवाल दिला जातो, कधी शाळांचं नूतनीकरण करायचं आहे असं सांगितलं जातं.
हा, म्हणजे त्याच्यात कारणं वेगवेगळी शोधली जातात त्याच्यात.
वेगवेगळी कारणं शोधली जात आहेत, पण ठरवून मराठी शाळा बंद केल्या जात आहेत.
पण लोकांना याचं गांभीर्य आहे का? म्हणजे हे जे घडतंय, म्हणजे लोकांना असं वाटतं की आपली इमारत नवीन बनतीये, पुनर्विकास होतोय, मग त्याला काय विरोध करायचा, किंवा हा प्रश्न महानगरपालिकेच्या शाळांचा आहे, त्याच्यामुळे पण एक अनास्था दिसतीये का?
आता मानखुर्दचं साधं तुम्हाला उदाहरण देतो. मानखुर्द गावातली एक शाळा आहे, 4 वर्षापूर्वी ती शाळा पाडली, अजून एक वीट त्याची बांधली नाही आहे. आणि त्या विद्यार्थ्यांना ज्या शिवशाही पुनर्वसन प्रकल्पाच्या इमारतीत नेलंय, तुम्ही तिथे जाऊन पहा, त्या इमारतीमध्ये आतमध्ये जागा नाही आहे शिरण्यासाठी, सगळे गटारं झालेले आहेत तिथे, गर्दुल्ले आजूबाजूला बसलेले असतात, विद्यार्थ्यांना अजिबात तिथे जागा नाही आहे. इथे कुलाब्यामध्ये मच्छी मार्केटच्या शाळेमध्ये जे मुलांना स्थलांतरित केलंय त्या 2 वेगवेगळ्या शाळांमधली मुलं आहेत, एकाच हॉलमध्ये 4 वर्ग बसवले जातात, मध्ये कापडी पार्टिशन टाकलंय. माहीमची मोरी रोडची शाळा 4 वर्ष झाली पाडून आहे, त्या शाळेची एकही वीट अजून बांधली गेलेली नाही. टागोर नगरच्या शाळेमध्ये मुलांना स्थलांतरित केलं, 3 किलोमीटरच्या पलीकडे म्हणजे कन्नमवार शाळेमध्ये त्यांना नेत होती. स्थानिक लोकांना तिथे भांडावं लागलं की शिक्षण हक्क कायद्याप्रमाणे प्राथमिकचे विद्यार्थी 1 किलोमीटरच्या आतमध्ये आणि माध्यमिकचे विद्यार्थी 3 किलोमीटरच्या आतमध्ये, इथपर्यंत तुम्ही स्थलांतर केल्याची परवानगी आहे. पण 3 किलोमीटरच्या पलीकडे जाऊन त्या मुलांना स्थलांतरित केलं जातं. माहीमची जी MS रोडची शाळा जी आहे, न्यू माहीम स्कूल, त्या शाळेच्या विद्यार्थ्यांना सायनला धारावीला पाठवलं गेलं. 65 विद्यार्थी धारावीच्या शाळेमध्ये तिथे गेलेत, त्यापैकी फक्त आज 15 विद्यार्थी त्या शाळेत जातात. मधले हे 50 विद्यार्थी कुठे गेलेत? आम्ही महापालिकेला सांगतो, तुम्ही जर म्हणताय ना मुलांना स्थलांतरित केले, तर ह्या 50 विद्यार्थ्यांची पटसंख्या महापालिकेने जाहीर करावी.
बरोबर. का हा प्रश्न इतका गंभीर बनत चाललेला आहे आणि याच्या पाठीमागं जी प्रशासनाची अनास्था आहे ती काय सांगा?
खरं म्हणजे मराठी शाळांकडे दुर्लक्ष हे कित्येक वर्ष सुरू आहे, ते काही नवीन नाही आहे. परंतु आता महानगरपालिकेने जो घोळ घातलेला आहे ना तो अति भयानक आहे. म्हणजे महानगरपालिकेच्या स्वतःच्या शाळा ज्या आहेत त्याच मोडीत काढायच्या, तोडून टाकायच्या आणि त्या ठिकाणी टॉवर बांधायचे. म्हणजे असं जर व्हायला लागलं तर मुलांना शाळा जे उपलब्ध होत्या ती उपलब्धताच सगळी संपून जाईल, शाळाच शिल्लक राहणार नाहीत आणि पुढे मागे हे लोन अनुदानित शाळांपर्यंत, खाजगी शाळांपर्यंत पोचेल. कारण शाळेच्या प्लॉटवर इमारत बांधून नफा कमावता येतो हे एकदा दिसायला लागलं की सगळे लोक त्याच्या मागे धावायला लागतील.
बरोबर.
आणि महानगरपालिकेने स्वतःच्या भूखंडावर असे टॉवर्स उभं करणं अत्यंत गैर आणि चुकीचं आहे.
याची सुरुवात कधीपासून झाली नेमकी? या
हे गेल्या 5-6 महिन्यापासून जास्ती लक्षात यायला लागलेलं आहे, पण ते छुपेपणाने आधी बरीच सुरुवात झालेली असणार.
मराठी अभ्यास केंद्राचे अध्यक्ष डॉक्टर दीपक पवार आत्ता माझ्यासोबत आहेत. मराठी शाळांसाठी एक आंदोलन आता तुम्ही नव्यानं हे उभं करतायत. मराठी भाषा, मराठी शाळा आणि मराठी राजकारण, काय तुम्हाला या सगळ्यामध्ये समान धागा दिसतोय आणि खरोखर या संदर्भातली परिस्थिती मुंबईमध्ये इतकी गंभीर झालेली आहे?
मुंबईमध्ये मराठी शाळांची परिस्थिती जवळपास 20 एक वर्ष गंभीर झाली आहे. पण ज्यावेळेला आम्ही हे मुद्दे लोकांच्या पुढे मांडण्याचा प्रयत्न करत होतो त्यावेळेला महाराष्ट्रातला जो अभिजन वर्ग आहे, राजकीय, प्रशासकीय आणि इतर एकूण लेखन कलावंत ह्या क्षेत्रातला, यातल्या बहुतेकांची मुलं मराठी माध्यमात जात नसल्यामुळे त्यांना ह्या प्रश्नाचं गांभीर्य वाटलं नाही. आता जेव्हा या सगळ्या गोष्टींमध्ये रिअल इस्टेटचा प्रश्न आला, जमीन माफियांचा आला, आणि जेव्हा मराठी शाळांमधल्या लोकांना, महाराष्ट्रातल्या लोकांना, मराठी सिनेमे काढणाऱ्या, मराठी नाटकं करणाऱ्या, मराठी मालिका चालवणाऱ्यांना असं लक्षात येते की आपल्या मालिका सिनेमे बघणारेच लोक नाही आहेत, कारण त्यांना भाषा कळत नाही आहे. असा या मुक्कामाशी जेव्हा आपण पोचलो तेव्हा लोकांना आता ह्या प्रश्नाचं गांभीर्य जाणवतं आहे. आणि आत्ता आम्ही 10 शाळा मुंबई महानगरपालिकेतल्या नमुन्यादाखल महानगरपालिकेच्या पुढे मांडल्या आहेत. माहीमच्या शाळेपासून आम्ही सुरुवात केली आणि आम्हाला हे स्पष्ट दिसतं की जमीन माफिया, स्थानिक प्रशासन, राजकीय वर्ग आणि नवभांडवलदार यांचं सिंडिकेट काम करतं.
त्यामुळे शाळांच्या जागी व्यावसायिक गाळे, निवासी गाळे बांधायचे आणि 50-60 मजल्याच्या टॉवरवर कुठंतरी कोपऱ्यात मराठी शाळा ढकलून द्यायच्या आणि म्हणजे मुलं नाईलाजानेच पालक त्यांना शाळेतनं काढून घेतील आणि मुलं शिक्षणाच्या प्रवाहातनं बाहेर फेकली जाऊन शाळाबाह्य होतील. अशा पद्धतीचं महापालिकेचा कारभार आहे. आम्ही गगराणी साहेबांना याबद्दलचं आमचं म्हणणं मांडलं आहे. आतापर्यंत 3 ते 4 ईमेल त्यांना आम्ही पाठवलेत. पर्सनली पण त्यांच्याशी संपर्क साधला आहे. आज आम्ही त्यांना अधिकृतरित्या आमचं म्हणणं घेऊन भेटायला जातो.
पण या सगळ्यामध्ये म्हणजे तुम्हाला राजकारण्यांची काही साथ मिळते का? हा जो मुद्दा आहे तो इतका गंभीर बनलेला आहे, तर त्याच्यावरती महाराष्ट्रातले राजकीय पक्ष नेमकं काय करतात?
तिसऱ्या भाषेच्या सक्तीच्या विरोधात जेव्हा आम्ही भांडलो ना, तेव्हा महाराष्ट्रातले लहान मोठे सगळे राजकीय पक्ष आमच्यासमोर आले. याचं कारण कशाच्या तरी विरोधासाठी सोबत येणं राजकीय पक्षांना खूप सोपं आहे. आता इथे प्रश्न असा आहे की महाराष्ट्रात 2 मराठीवादी पक्ष आहेत, त्यांच्या प्रमुखांना आम्ही पत्र लिहिलेलं आहे, पण त्यांची मुलं मराठी माध्यमाच्या शाळेत गेलेली नाही आहेत. त्यांच्यातल्या अनेकांना वाटतं की मुंबई पब्लिक स्कूल हे योग्य उत्तर आहे. आमचं असं म्हणणं आहे की शिक्षणाचं माध्यम संपलं तर भाषा संपेल आणि मग ह्या राज्याचं अस्तित्वच नामशेष होणार आहे. तर हा मुद्दा राजकीय पक्षांच्या लोकांना आतून कळत नसेल असं नाही, पण त्यांना असं वाटतं की त्यांची जी केडर आहे त्यांनी स्वतः जे निर्णय घेतले तेच त्यांची केडर घेते. मग आपण केडरला काय तोंडाने सांगायचं? आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही मोकळेपणाने हे लोकांना सांगायला पाहिजे की आमचं चुकलं, आम्ही आमच्या मुलांना बॉम्बे स्कॉटिशला घातलं, हे आमचं चुकलेलं आहे. आम्हाला असं वाटतं की राज्यामध्ये चांगल्या दर्जाच्या मराठी शाळा आणण्यासाठी आमची सत्ता आली तर आम्ही काम करू. पण आत्ताच्या घडीला राजकीय पक्षांचं आम्हाला असं दिसतं की ते तळ्यात मळ्यात आहेत. पण ते तळ्यात मळ्यात असोत, आम्ही पाठपुरावा करत राहू, आम्ही त्यांच्याशी बोलत राहू आणि त्यांच्या अजेंड्यावर हे प्रश्न येतील असा प्रयत्न करू. जर तो मार्ग यशस्वी होतच नाही असं दिसलं तर सांस्कृतिक राजकारण मराठीचं नवं उभं करण्यासाठी गेली 20 वर्ष आम्ही जो प्रयत्न करतो आहोत तो अधिक टोकदार करण्याशिवाय दुसरा मार्ग असणार नाही.
पण या सगळ्यामध्ये एक पॅटर्न दिसतोय असं तुमचं म्हणणं आहे, तर तो कशामुळं, म्हणजे कशाच्या आधारावरती तुम्हाला असं वाटतं की हा पॅटर्न आहे?
अर्थातच हा जो पॅटर्न आहे याच्यामध्ये C1 कॅटेगरीमध्ये एखादी जमीन, एखादी इमारत दाखवली जाणं, C1 कॅटेगरीमध्ये एखादी इमारत दाखवली जाणं, दुसरा अहवाल C2चा दाखवला जातो आणि एक अहवाल C1 आणि दुसरा C2चा असेल तर पुन्हा लगेच C1चा अहवाल तिसरा दाखवला जातो आणि मग महानगरपालिका एखादी जागा धोकादायक दाखवून ती पाडून काहीही न करता मुलांना ताबडतोब हाकलून देते आणि मुलं शाळाबाह्य होतात. हे जे आहे हे लोकांच्या नजरेत न येणारं पण सिस्टमिक प्रकरण आहे. यातला सगळ्यात जो गुप्त भाग आहे तो जमीन माफियांचा आहे. ज्यांचे जे लाभार्थी आहेत ते याच्यात दिसत नाही. दिसतं कोण? शिक्षण विभागातले लोक दिसतील की जे फ्रंटला राहून लोकांच्या शिव्या खातात ते दिसतात, पण आतमध्ये राहून लाभार्थी असणारे जे वरिष्ठ सनदी अधिकारी आहेत, वरिष्ठ राजकीय वर्गातले लोक आहेत, हे सहजासहजी नजरेत येत नाहीत. आमचा प्रयत्न त्यांना एक्सपोज करण्याचा आहे.
महानगरपालिकेची निवडणूक जाहीर झालेली आहे, तुम्हाला असं वाटतं का की हा मुद्दा असला पाहिजे या निवडणुकीचा, लोकांना याचं गांभीर्य.
आम्ही सगळ्या राजकीय पक्षांच्या लोकांना लिहिलेल्या पत्रामध्ये विशेषतः उद्धवजींना आम्ही भेटून सांगितलंय, राज ठाकरे साहेबांना माझ्या सहकार्याने भेटून सांगितलंय की मराठी शाळा आणि मराठी भाषा आणि मराठी माणसाचं अस्तित्व हा तुमच्या जाहीरनाम्यातला मुद्दा यासाठी असला पाहिजे की MMRचा प्रांत महाराष्ट्रात राहिला पण मराठी भाषाच राहिली नाही, मराठी शाळाच राहिली नाही, तर MMRचा प्रांत महाराष्ट्रात राहून काय उपयोग आहे? त्यामुळे या दृष्टीनं राजकीय अजेंड्यावर हा विषय यावा असं आम्ही आग्रहाने सांगतो. आता राजकीय पक्ष काय भूमिका घेतील ते पाहायचं.
साधारण कधीपासून हे सगळं सुरू झालंय, म्हणजे अशा पद्धतीनं बिल्डरांच्या?
हे जवळपास 20 वर्ष चालू आहे. बारीक बारीक पद्धतीनं कधी अनुदानित शाळांमध्ये मुलं नाहीत म्हणून बंद पाडणं, शिक्षक द्यायचे नाहीत, 4 शाळांमध्ये एकच शिक्षक द्यायचा. आता समूह शाळा नावाची एक लबाडी त्यांनी सुरू केली आहे की 5-5, 6-6 किलोमीटरच्या अंतरावर असलेल्या गावांमध्ये एकच शाळा ठेवायची, म्हणजे मुलं जायचीच बंद होतात. एस्पेशली मुली जायच्या बंद होतात, कारण मुलींना पालक लांबच्या शाळेमध्ये पाठवत नाहीत. त्यामुळे मराठी शाळांचं जे चाललंय ना ते स्लो पॉयझनिंग आहे. एकदम शाळा मारल्या तर लोकांच्या लक्षात येईल, म्हणून वेगवेगळ्या तालुक्यातल्या शाळा वेगवेगळ्या इनोव्हेटिव्ह पद्धतीने मारणं आहे. त्यामुळे हा खरा तर वेब सिरीजचा विषय आहे की कशा पद्धतीनं मराठी शाळा हे संपवून तिथे जमिनीमध्ये रूपांतर करतायत. पण जमीन माफियांच्या समोर पण तोंड देणारी सर्वसामान्य माणसं असू शकतात, एवढा एक किमान संदेश आजच्या ह्या सनदशीर मार्गाने होणाऱ्या आंदोलनातनं गेला असेल असं मी गृहीत धरतो.
मुंबई महानगरपालिकेची निवडणूक जाहीर झालेली आहे. 16 जानेवारीला या मुंबई महानगरपालिकेवर सत्ता कोणाची असेल याचं उत्तर मिळणार आहे. प्रचारामध्ये मराठी अमराठीचा वाद, त्याच्याबद्दलचे आरोप प्रत्यारोप होत राहतील, पण या सगळ्या गदारोळामध्ये मराठी शाळांचा हा प्रश्न किती गंभीर बनलेला आहे हे या आंदोलनाच्या निमित्तानं आपल्याला जाणवतं आहे. मराठी भाषेचा आग्रह आपण धरत असताना मुळामध्ये मराठी शाळा जर टिकल्या नाहीत तर भविष्यातली परिस्थिती गंभीर होत जाणार आहे आणि पुनर्विकासाच्या नावाखाली एक रॅकेट मुंबई शहरामध्ये असं कार्यरत होतंय की जे एक मॉडेल बनू पाहतंय. शहरं म्हणजे केवळ इमारती नसतात, तिथं इतर सगळ्या गोष्टींसाठी सुद्धा जागा असली पाहिजे आणि या सगळ्या गदारोळामध्ये आधीच कमी होत चाललेला मराठी टक्का अजून कमी होण्याच्या मार्गावरती त्याची वाटचाल चालू आहे का, हीच भीती या सगळ्यामधून दिसते आहे. बघूयात या सगळ्या प्रश्नाची गंभीर दखल पुढचं प्रशासन किती गांभीर्यानं घेत आहे. तुर्तास या व्हिडिओबद्दल तुमच्या काही कमेंट्स असतील, सूचना असतील, आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.